राज्यातील हवामानात पुढील आठवडाभर तापमान घटण्याची शक्यता असून पाऊस होणार नाही. सध्या उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रभावामुळे राज्यात थंडी वाढण्याचा अंदाज आहे. ढगाळ वातावरणाचा अभाव असल्यानं थंडी अधिक तीव्र होईल. गेल्या आठवड्यात सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये काही प्रमाणात पावसाची नोंद झाली. गोव्यामध्ये थोडासा जोरदार पाऊस पाहायला मिळाला, मात्र राज्यातील इतर भागात हवामान कोरडे होते. हिमालयावर बर्फवृष्टी झाल्यामुळे उत्तरेकडील थंड वारे विदर्भाच्या मार्गानं राज्यात पोहोचत आहेत. बंगालच्या उपसागरातील वारे दक्षिण भारतापुरते मर्यादित राहिले असून ढग नसल्यामुळे संपूर्ण राज्यात थंडी वाढणार आहे. फक्त सिंधुदुर्ग आणि गोव्याकडे काही आंशिक ढगाळ वातावरण दिसत असलं तरी त्याचा विशेष प्रभाव जाणवत नाही. या आठवड्यात राज्यातील विविध भागातील तापमानात घट होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून घेऊयात. विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया इथं तापमान बारा अंश सेल्सिअस पर्यंत खाली येऊ शकते. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर इथं तापमान बारा अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान राहील. दक्षिण महाराष्ट्रात तापमान तेरा ते चौदा अंश सेल्सिअस पर्यंत असू शकतं. पालघर आणि ठाणे तापमान चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस राहील. किनारपट्टी भाग तापमान एकोणीस ते बावीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. हवामान विभागानं पुढील सात दिवसांसाठी पावसाचा कोणताही अंदाज दिलेला नाही. I am T एमच्या अंदाजानुसार सतरा ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान राज्यात पाऊस होण्याची शक्यता नाही. राज्यात पुढील आठवड्यात हवामान कोरडं राहणार असून थंडीचा प्रभाव वाढेल. तापमान घटल्यानं थंडी अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.